शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे शिरूर. आवक आहे चार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे, कमीत कमी दर आहे चार हजार चारशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे जळकोट. आवक आहे दोनशे बारा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे, कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आहे तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव. आवक आहे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे तीस, कमीत कमी दर आहे चार हजार एकशे एक, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे एकावन्न. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.